नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
सामाजिक कार्यकर्ते आशिष खांडगे व स्टेप हार्ट डान्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक दोन मे ते सोळा मे या दरम्यान भव्य उन्हाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुलांना डान्स, स्विमिंग, मार्शल आर्ट्स, चित्रकला, इंडोर गेम्स, स्केटिंग, ट्रेकिंग, सहल, मेडिकल चेकअप, संस्कार वर्ग, योगा व प्राणायाम सारखे धडे अत्यल्प दरात उपलब्ध करून देण्यात आले. यामध्ये प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यास प्रमाणपत्र देण्यात आले. शुक्रवार दिनांक सोळा मे रोजी या शिबिराचा सांगता समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आशिष खांडगे, राहुल देठे, ॲडव्होकेट दीपक चव्हाण, माजी नगरसेवक समीरदादा खांडगे, जालिंदर भेगडे, तिवारी मॅडम तसेच कोल्हापुरे ताई यावेळेस उपस्थित होत्या. मावळ तालुक्यातून एकशे तीस पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यावेळेस सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिराची यशस्वीता ही विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होती. गेल्या चार ते पाच वर्षापासून या शिबिराचे आयोजन करण्यात येते व भविष्यात देखील हे शिबिर आयोजित केले जाणार आहे असे आयोजकांनी सांगितले.
हम लोग अभी अ, यहाँ पे कैंप में आए हैं, समर कैंप में. इससे पहले भी हम लोग सिंगापुर से रहते थे, तो थोड़े दिन पहले ही रिलोकेट करके पुणे शिफ्ट हुए हैं. अ, मेरी डॉटर है आरना बाजपेयी, अ, इसको यहाँ कैंप में काफी अच्छा लगा. बहुत सारी एक्टिविटीज हैं, स्पेशली क्राफ्टिंग, डांसिंग, कराटे, बहुत सारी एक्टिविटीज हैं, तो अच्छे टाइम को यूटिलाइजेशन के लिए अच्छा है. और यहाँ पे फैकल्टीज और सर मैम लोग काफी सपोर्टिव हैं, इवन सीनियर्स भी बहुत सारे हेल्पिंग हैं, तो उसको काफी अच्छा लगा, एक्टिविटीज अच्छी हैं.
I like Rahul sir because he is very nice and also he is very polite and kind.
माझं नाव आराध्या आहे आणि मी इथं फर्स्ट इयर आहे माझं समर कॅम्पसाठी. तर मला इथे येऊन खूप छान आवडलं, मज्जा आली. राहुल सर हे खूप चांगले सपोर्ट करतात, आमची केअर करतात सर आणि मला इथे खूप आवडतंय. राहुल सर नेहमी टिफिन चेक करतात, लागलं तर सर हे करतात, चेक करतात. खूप छान आहे सर. आणि इथे वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटीज होतात. ट्रिप गेलती, ट्रेकिंग गेलती, मला खूप आवडले. Thank you.
माझं नाव मनवा आहे. माझा पण फर्स्ट इयर आहे इथं. मला खूप छान वाटलं. राहुल सर आम्हाला डान्स शिकवतात, चांदनी मॅम आम्हाला ऍक्टिंग शिकवतात. अजून अभिना दीदी आहे, काही लागलं तर काळजी घेते आमची.
अ, खूप छान आहे कॅम्प. ट्रिप जाते, योगा वगैरे सगळं घेतात इथे. मला खूप आवडला हा कॅम्प.
नाव आर्य प्रशांत चव्हाण आहे. माझं इथं फर्स्ट इयर आहे आणि मी त तळेगावमधील देखील राहत नाही, पण मी इथं कॅम्पसाठी आलेली आहे. मला इथलचं वातावरण खूप आवडलं. इथं खूप काही ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटीज होतात, जसे swimming, acting, karate, trekking, picnic पण गेली आमची काल आणि मला खूप मजा आली. खूप सा- अं, सरने आम्हाला खूप काही अं, दे देवांचे दर्शन दाखवले आणि अं, आमची ट्रेकिंग पण गेली होती चौराईला, म्हणून मला इथं खूप मजा आली.
पार्थ भरपिंगळे आहे. भव्य उन्हाळा शिबिर. आशिषदादा खांडगे हे दरवर्षी भव्य उन्हाळा शिबिर भरवतात व विद्यार्थ्यांना तिथे येऊन शिकण्याच्या ऍक्टिव्हिटीज सांगतात. वगैरे म्हणजे स्विमिंग, ट्रेकिंग, सहल असे कराटे अशा ऍक्टिव्हिटीज शिकवतात.
नमस्कार, माझे नाव दुर्वा करपे आहे. मला या कॅम्प बद्दल खूप मज्जा आली. कॅम्प मध्ये आमच्या ट्रेकिंग गेली, सहल गेली, सहलीमध्येही खूप मज्जा आली. आज कॅम्पचा लास्ट दिवस आहे, तर आम्हाला सर्टिफिकेट देऊन आमचा हा सेंड ऑफ होणार आहे. आम्हाला स्विमिंग घेतलं, स्विमिंग मध्येही खूप मज्जा आली. Thank
काटे. अं, मी तळेगावमध्ये राहतो आणि अं, भव्य उन्हाळी शिबिर इथं सरांनी आयोजित केलं आहे, अं, राहुल सर. तर मग अं, हे आम्हाला एक पॅम्पलेट आलं आणि त्याच्यामुळे मग आम्हाला माहित पडलं की असे भव्य उन्हाळी शिबिर आपल्या तळेगावमध्ये उभारत आहे. तर त्यामुळे मग मी, माझी मुलगी अं, साडेचार वर्षाची आहे, तर मग आम्ही विचार केला की तिला थोडे सोशल ऍक्टिव्हिटी करावी, तिला फिजिकल ऍक्टिव्हिटी करावी, म्हणून आम्ही तिला अ, भ- भव्य उन्हाळी शिबिरला मध्ये पाठवलं आहे. तर मग ते बघता आम्ही तुझी ऍक्टिव्हिटीज, तुझे एवढे फ्रेंड्स बनलेत, ती खूपच म्हणजे असं होतं की ती मोबाईलमध्ये जास्त अ, खेळायची, फोन म्हणजे टीव्ही बघायची, पण तिची ही ऍक्टिव्हिटीज इथं बघून आम्हाला खूपच आनंद होतो, कारण की ती प्रॉपर स्केटिंग पण करायची, स्विमिंग पण स्विमिंगला गेली होती आणि जे जे एक ट्रेक झालं होतं, जे आपण गेलो होतो तिकडं, तर ते खूपच अ, भारी तिने ट्रेक एन्जॉय केला आहे. आणि राहुल सर जे आहेत त्यांनी एवढं अ, चांगलं लक्ष दिलं आहे की really I am I am really hats off to him की म्हणजे त्यांनी एवढ्या पोरांना एवढं चांगलं सांभाळलं आहे. फक्त म्हणजे पंधरा दिवस पण it's a very big deal. पंधरा दिवस का छोटी गोष्ट नाही आहे आणि अराउंड हंड्रेड प्लस स्टुडंट्स आहेत, त्यांना सांभाळणं, त्यांना बघणं, त्यांचं एवढं सगळं, त्यांचं ऍक्टिव्हिटीज घेणं, डान्स करणं, I am really proud of him की म्हणजे त्यांनी एवढा जबरदस्त आयोजन केलं आहे. तर मग I am very happy to like see my daughter like this because ती खूपच म्हणजे सोशली आता ऍक्टिव्ह झाली आहे, तिचे फ्रेंड्स खूप झाले आहेत. तर मग I very happy to like happy to see her like this. दादा आहेत आशिष दादा खांडगे, तर त्यांनी हे जे आयो- आय- आयोजन केलं आहे, तर it's it's really great की तुम्ही अशी सोशल ऍक्टिव्हिटी तुम्ही असं छोट्या मुलांसाठी तुम्ही करताय आणि हे आम्हाला म्हणजे पूर्ण आम्हाला हे जर अं, अनुभव घेता येतो आम्हाला. तर I am really thankful to you sir, really thankful, thank you.
आमचे मित्र आशिष उर्फ बंटी खांडगे आणि अ, राहुल देठे सर यांनी जो उपक्रम अ, चालू केला आहे, गेले चार वर्ष हा उपक्रम चालू आहे. त्या अ, आत्ताच्या अ, याच्यात अ, ह्या मोबाईलच्या दुनियेत पोरं हरवलेली आहे आणि आता शाळेच्या सुट्ट्या पडल्यामुळं पोरं अ, मोबाईल आणि टीव्ही याच्याकडे जास्त आकर्षित होतात. पण राहुल सर आणि आशिष भावी नगरसेवक आमचे, तर त्यांनी जो हा उपक्रम भरवलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि.
नमस्कार, माझं नाव किशोर पारखे. अं, मी इथं राहायला तळेगाव दाभाडेमध्येच आहे. अं, आत्ता आपले आशिष दादा खांडगे यांनी खूप चांगल्या प्रकारे समर कॅम्पचं इथं आयोजन केलेलं आहे. अं, मुलांना सुट्टी पडल्यानंतर घरी बसून खूप कंटाळा येतो, तर मोबाईल, टीव्ही याशिवाय त्यांना दुसरं काही नसतं. तर अं, राहुल सरांनी पण त्यांना अं, अं, खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि मुलांना मी घरी गेल्यानंतर रिप्लाय विचारतो की आज तुम्हाला कसं वाटलं, कुठले खेळ शिकवले. तर माझ्या मुलाचं ड्रॉइंग सुद्धा खूप चांगल्या प्रकारे इथं आल्यापासून सुधारलेलं आहे.
अ, नमस्कार, अ, मी राहुल देठे सर, अ, आदर्श शिक्षक रत्न महाराष्ट्र आणि प्रथम डान्स टीचर मावळ तालुका. ऍक्च्युली आपण यावर्षी आशिषदादा खांडगे आणि स्टेप हार्ट डान्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक उन्हाळी शिबिर आयोजित केलं होतं. अ, गेले चार वर्षापासून आपण हे शिबिर आयोजित करतोय. काय होतं की आत्ताचा बदलता काळ आहे, मोबाईलचा जमाना आहे, त्याच्यामध्ये काय होतं की मुलांना मोबाईलची, टीव्हीची खूप सवय लागते आणि सुट्ट्यांमध्ये मुलं फिजिकली स्ट्रॉंग होत नाही. तर आम्ही आशिषदादांनी आणि मी अ, हा एक संकल्प केला की बाबा अ, मु- लहान मुलांसाठी आपल्याला काय करता येईल. तर तीन वर्ष ते पुढे आपला खूप मोठा वयोगट आहे, त्या वयोगटामध्ये आपण हे शिबिर भरवलं. अ, गेले पंधरा दिवस झाले हे शिबिर आहे, सम- अ, चालू आहे आणि आज त्याचा निरोप समारंभ आहे आणि मुलांना बऱ्याच ऍक्टिव्हिटी शिकायला भेटल्यात. मुलं माझी खूप खुश आहेत आणि मुलांसाठी आज स्पेशल खेळायला खेळणी वगैरे पण आपण उपल- उपलब्ध केलेली आहे. आणि सर्व पालकांचे खूप आभार, तसेच आशिष दादांचे खूप आभार. आशिष दादा नेहमी आपल्याला सपोर्ट करतात. तसेच अ, मुलांना आपण आज अ, प्र- प्रशस्तीपत्रक म्हणजे सर्टिफिकेट देत आहोत अ, आणि ह्या कार्यक्रमात आज निरोप समारंभ होता. सो मावळ तालुक्यात हे सगळ्यात मोठं शिबिर भरलंय, ही माझ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. Thank you.
Ashish दादा खांडगे मित्र परिवार व स्टेप दा स्टेप हार्ट डान्स अकॅडमी अ, संयुक्त विद्यमाने जो आज हा उ- भव्य उन्हाळी शिबिर जे आयोजित केलेलं आहे, ते गेली चार ते पाच वर्ष सातत्याने हा उपक्रम होत असून त्या उपक्रमामध्ये अ, उन्हाळी शिबिराचा जे लहान मुलं आणि जे या कार्यक्रमामध्ये भाग घेतात, ह्या याच्यामध्ये डान्स, बालसंस्कार, योगा, स्केटिंग, ट्रेकिंग आणि बरेच असे उपक्रम राबवले जातात. आणि हा उपक्रम एवढाच स्तुत्य आहे की अ, बरेच पालक आपल्या मुलांना ह्या समर कॅम्पसाठी फक्त कुठे गावाला घेऊन न जाता फक्त या उन्हाळी शिबिराचा अत्यंत कमी खर्चामध्ये लाभ घेतात. आणि याचं जे सर्वश्रेष्ठ श्रेय आहे जे आपल्या तळेगावातील युवक नेतृत्व आशिषदादा खांडगे हे दरवर्षी स्वखर्चातून आणि अ, राहुल देठे हेही आपल्या परिवाराचा सगळा सुट्टीचा भाग सोडून हे जे या कार्यक्रमाचं आयोजन करतात, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि तुम्ही असाच हा उपक्रम का- सातत्याने चालू ठेवावा आणि आमच्या पालकांना खूप वेगळा आनंद मिळतो, कारण आम्ही यामध्ये सुद्धा सहभागी होत असतो आणि सहभागी झाल्यानंतर आम्ही आमच्या घरातीलच एका कुटुंबामध्ये आम्ही वावरतोय, मजा करतोय, असा हे आनंद आम्हाला होतो. त्यामुळे ह्या दोघांचाही मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्ही हा कार्यक्रम असा सातत्याने चालू ठेवावा अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. धन्यवाद.
माझं नाव निशा कदम. माझी आरोही इथे येते कॅम्पला. राहुल सरांचं खरंच धन्यवाद. माझी मुलगी खूप हुशार झाली. गेल्या कॅम्पला पण होती, ह्या कॅम्पला पण आहे आणि इतकी उत्तम ती ट्रेन झाली नाही इथे. मला खूप राहुल सरांचं खूप महत्वाचं धन्यवाद, मॅडमचं, सगळ्यांचं खूप धन्यवाद आणि खरंच thank you. आणि पुढच्या वर्षी पण समर कॅम्प चालू ठेवा ही खरंच अपेक्षा आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव अद्विता दीपक भोसले आहे. मला कॅम्पमध्ये खूप मजा येते. प्लस कॅम्पमध्ये खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज शिकवतात, त्याच्यामध्ये पण खूप चांगली मजा येते. स्केटिंग, कराटे, डान्स अशा गोष्टी शिकवतात. आणि आज आमचा शेवटचा दिवस आहे म्हणून आम्हाला आम्ही आम्हाला खूप मजा येते. आणि काल आमची सहल गेलती, त्याच्यामध्ये पण आम्हाला मजा आली. Thank you.
नमस्कार, माझं नाव आरोही संदीप कदम आहे. मला कॅम्पमध्ये येऊन खूप चांगलं आहे. मला कॅम्पमध्ये खूप मजा आली. मला स्केटिंग, डान्स, कराटे कराटे मला खूप आवडतो. Thank you.
माझं नाव पार्थ हनुमंत कदम आहे. मी अ, मला या समर कॅम्पमध्ये खूप मजा आली. का म्हणून या समर कॅम्पमध्ये खूप ऍक्टिव्हिटी आणि खूप अ, मजा आहे. का म्हणून इथं स्केटिंग, कराटे खूप काय असे अ, शिकवतात आणि खूप ते चांगले शिकवतात. मला राहुल सर खूप काही शिकवलं, मला ते खूप आवडलं. अ, आणि आज शेवटचा दिवस आहे, तर आजही खूप मजा वाटते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.